HM GHATMATA NEWS.
जांभुळणी येथे वन विभागाच्या जमिनीवरती आग लागून 100 हेक्टर वनसंपदा जळून खाक. अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणाबद्दल नागरिकांमधून संताप. आटपाडी तालुक्यातील जांभुळणी गावाच्या हद्दीत असलेल्या वनजमिनीवर शनिवारी संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आग लागून वन जमीन व खाजगी जमीन अशी जवळपास 100 हेक्टर जमिनीवरील वनसंपदा जळून खाक झाली आहे. सदर जमिनीची देखभाल करणारी शासकीय यंत्रणा वेळेत पोहोचली नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. जांभुळणी गावाच्या पूर्वेस असलेल्या वन विभागाच्या जमिनीमध्ये शनिवारी संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आग लागण्याची घटना निदर्शनास आल्यानंतर स्थानिक नागरिकांनी वन विभागाला फोन करून माहिती देण्याचा प्रयत्न केला, परंतु वन विभागाचे वनपाल, वनक्षेत्रपाल यांचे फोन उचलले जात नव्हते. तोपर्यंत स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु सदरची आग ही इतकी भयानक होती की या ठिकाणी लागलेली आग खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा पसरली. रात्री उशिरापर्यंत आगीचे लोट पाहायला मिळत होते. मात्र इतकी मोठी आपत्ती असताना सुद्धा वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी कोणीही इकडे फिरकले नाहीत, असा स्थानिक नागरिकांनी आरोप केला आहे. जेव्हा सुरुवातीला आग लागल्याचे निदर्शनास आले तेव्हा नागरिकांनी आटपाडीचे वनक्षेत्रपाल यांना माहिती देण्यासाठी फोन केले, परंतु फोन उचलला नाही. शेवटी जिल्हा वनक्षेत्रपाल यांना माहिती दिली, परंतु तेथूनही पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आग मोठ्या प्रमाणामध्ये पसरली आणि यामध्ये हजारो वृक्ष जळून खाक झाले. त्याचबरोबर या वन जमिनीमध्ये असलेले वन्यजीव, जीवसृष्टी जळून खाक झाली आहे. रात्री उशिरा वन विभागाचे कर्मचारी म्हणून 2 मजूर व रोजंदारीवरील 2 कर्मचारी 4 जण घटनास्थळी पोहोचले, पण आगीचं रौद्ररूप इतकं मोठं होतं की ही एवढी कुमक पुरेशी नव्हती. त्यामुळे स्थानिक नागरिकातून वन विभागाच्या या भोंगळ कारभाराबाबत संताप व्यक्त केला जात आहे. वनरक्षणासाठी शासनाकडून भला मोठा पगार देऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे, मात्र वनांची सुरक्षा करण्यासाठी या लोकांकडून टाळाटाळ केली जाते, तर यांना पगार का दिला जातो, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. सदर घटनेबाबत दोषी कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
HM GHATMATA NEWS.